नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी दही टाकून एक मस्त थंडगार असा पदार्थ बनवणार आहोत. तो कुठला थंडगार पदार्थ बनवणार आहोत हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय आणि एका वाटीमध्ये एक वाटी घरचं ताजं दही मी घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी विकत्रीचं पॅकेटमधलं दहीसुद्धा वापरू शकता. आता हे दही मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतूयात आणि मिक्सरला दोन मिनिट हे दही फिरवून घेऊयात. तर इथे बघा, मी दोन मिनिट हे मिक्सरला दही फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही हे दही रवीने सुद्धा घुसळून घेऊ शकता. आणि इथे बघा, आता दह्याचं ताक झालेलं आहे. हे बघा, आता एक घट्टसर ताक झालेलं आहे. आता हे ताक एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आपण घेतलेलं दही घट्ट होतं, त्यामुळे हे ताकसुद्धा घट्ट झालेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी पातळ करायची आहे, त्यासाठी यामध्ये आता पाणी ओतायचे आणि लागेल तसं पाणी यामध्ये ओतायचे. म्हणजेच जर दही किंवा ताक जर आंबट झालेलं असेल तर जास्त पाणी ओतायचं आणि जास्त आंबट नसेल तर कमीच पाणी ओतायचे. तर इथे बघा, मी आपण वापरलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी ओतलेलं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतले आणि तेच विसळून पाणी यामध्ये ओतले. तर इथे मी वापरलेलं दही थोडंसं आंबट होतं, त्यामुळे मला इथे एक ग्लास पाणी लागलं. तुम्हाला यापेक्षा कमी किंवा जास्त पाणी लागू शकतं. तर इथे बघा, मी अशा प्रकारची कन्सिस्टन्सी करून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला काही साहित्य टाकायचं आहे. तर सुरुवातीला अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. यानंतर चवीनुसार किंवा गरजेनुसार आपल्याला साखर टाकायची. तर इथे मी दोन ते अडीच चमचे साखर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या ताकामध्ये आपल्याला टाकायचे अर्धा चमचा बारीक केलेलं जिरे किंवा जिरेपूड टाकायचे आहे. तर ही जिरेपूड तुम्ही विकत पण आणू शकता किंवा आपल्याकडे मसाले डब्यामध्ये जिरे असतंच, ते खलबत्त्यामध्ये बारीक करून त्याची पूड यामध्ये टाकली तरी चालेल. तर माझ्याकडे जिरेपूड अवेलेबल नव्हती आणि मी सुद्धा तसंच केलेलं आहे. आणि आता अजून टेस्ट वाढवण्यासाठी आपण यामध्ये अद्रकचा रस टाकणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा अद्रकचा रस टाकलेला आहे. आता हे टाकलेलं सर्व साहित्य या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि साखर आणि मीठ हे सुद्धा व्यवस्थित विरघळवून घेऊयात. आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, तर याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. तुम्हाला जर हे थंड हवं असेल तर यामध्ये बर्फाचे क्यूबसुद्धा टाकू शकता. आणि इथे आपण बनवलेला पदार्थ तयार आहे, तो म्हणजे थंडगार मठ्ठा. आणि हा थंडगार असा मठ्ठा एका ग्लासमध्ये सर्व करूया. तर आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर ही साधी सोपी रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching.